उद्या 17 तारखेला अंतरवाली सराटी या ठिकाणी मनोज भाऊंच्या उपस्थितीमध्ये मार्गदर्शनाखाली बैठकीचं आयोजन केलेलं आहे. तरी परभणीतील सर्व आम्ही मराठा बांधव त्या ठिकाणी बैठकीला जे जे शक्य असताल ते येणार आहेत. ते उपस्थित राहून त्यांचं मार्गदर्शन ऐकून त्यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील जी काही दिशा या मराठा समाजाच्या कुणबी आरक्षणासाठी जी ठरणार आहे त्यासाठी पाठिंबा देण्यासाठी सर्व मराठा समाज बांधव हे तयार आहेत आणि आम्ही मराठा बांधव परभणीतील सर्व ते तिथं जाणार आहोत. आणि येणाऱ्या 23 तारखेला मी आत्ताच ऐकलं, मला कळालं की 23 तारखेला बीडमध्ये पण एक मोठी जाहीर सभा ज्या ठेवलेली आहे, त्या जाहीर सभेमध्ये पुढील रणनीती जी काय असेल ती त्या ठिकाणी जाहीर करणार आहेत. परंतु उद्या समाज बांधवामध्ये जे उपोषणाला बसलेले आहेत, जे सर्व समाजामध्ये आत्तापर्यंत काम करत आलेले आहेत, समाजाच्या हिताचं काम करत आलेले आहेत, अशा सर्वांना विनंती आहे की त्यांनी आपण सर्वांनी उद्या अंतरवाली सराटीला सकाळी 11 वाजता त्या ठिकाणी उपस्थित राहावं व मार्गदर्शनाखाली आपण या ठिकाणी मराठा समाजाचं आपण काम करावं.